नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण वऱ्याचे तांदूळ जे राहिलेले आहेत ना, खिचडी केलेली वऱ्याच्या तांदूळाची, त्याचं थोडेसे साबुदाणा आणि बटाटा बाकीचं सगळं साहित्य घालून साबुदाण्याचा वडा करायचा आहे. कारण वऱ्याचे तांदूळ थोडे राहिलेले आहेत, ते काही पुरणार नाही आहेत, मग त्याचं काहीतरी पुरवणीला करून आपलं शिळं संपवायचं आहे. आता हे वऱ्याचे तांदूळ हे एवढे एकत्र राहिलेले आहेत, हे साबुदाणा त्यात भिजवलेला आहे, त्याच्यामध्ये बटाटे दोन घेतलेले आहेत. जास्त बटाटे वापरायचे नाही, तर बटाटे म मऊ होतात, वडे मऊ होतात. आता हे घेतलेलं आहे मी चटणीचं साहित्य, खोबरं, तिखट आणि साखर. ह्याच्यात नंतर थोडा वेळ मी दही घालणार पातळ आणि ते मिक्स करणार. म्हणजे ही झाली उपासाची चटणी नेहमीच. आणि बाकीची पण असते ती गोड दह्याची पण असते, त्यात दही पातळ थोडंसं करून त्याचं थोडंसं दही दही आणि साखर घालायची की ती गोड चटणी होते. ठीक आहे, आता हे मी मिक्स करून ठेवते. आणि हे जिरे घेतलेले आहेत, हे आहे मिरची, कोथिंबीर आणि जिरे, ह्याचं मिश्रण केलेलं आहे, मिक्सरमधनं काढून घेतलेलं आहे मी. हे आता मी ह्याच्यात घालते. आता हे जिरे आहेत, हे जिरे पण मी एकत्र करून घेते सगळं. आणि हे बटाटे शिजवलेले बटाटे कुस्करून घ्यायचे जरा. बटाटे थोडे कमी घालायचे कारण त्यांनी नाही तर मग मऊ मऊ होतात वडे. साबुदाण्याने थोडे आणि वऱ्याच तांदळाने सुद्धा कडक कडक होतात बरं का बटाटे, हे वडे सगळे साबुदाण्याचे वडे सगळे कडक होतात मस्तपैकी. आता हे सगळं आधी मी मिक्स करून घेते. मी मिक्स केलं आहे थोडं, त्याच्यामध्ये मी मीठ घालून घेते. अंदाजाने मीठ, पण थोडंसं मीठ घालायचं कारण चटणीतही मीठ असते आणि वऱ्याच तांदूळ आपण शिजवलेले घातलेत की नाही त्याच्यात खिचडी, त्याच्यातही मीठ आहे. हे मीठ थोडंसं घालून घेतलेलं आहे मी याच्यात. आणि थोडी साखर, साखरेने थोडीशी चव चांगली येते त्याला, गोड होत नाही पण चांगली येते चव. आता मी हे मिक्स करून घेते सगळं. आता हे सगळे मी असे वडे घट्ट मळून घेतले आणि करून केलेले आहेत. नंतर लक्षात आलं मला कूट घालायचं होतं त्याच्यात, मला आता कूट घालून सगळं मळून त्याचे वडेसारखं करून घेतलेलं आहे. आता मी हे तळून घेते. हे आपले वडे झालेले आहेत. गॅस मी लावलेला आहे, साधारण तेल गरम झालेलं आहे.
आता हे थोडा वेळ असेच ठेवायचे, कारण ते हलवायचे नाही, कारण ते काही वेळेला क-, कढईला चिकटले जातात. ते जेव्हा हलके होतात, पचतात खालची बाजू, ते आपोआप ते वर थोडेसे आल्यासारखे होतात. आता आपण काय केलेलं आहे, ही उपासाची चटणी केलेली आहे ना, त्यात तिखट आणि मीठ साखर एवढंच घातलेलं आहे आणि शेंगदाण्याचं कूट. त्याच्यामध्ये मी हे साईचं दही आहे बरं का, हे हे दही घालून घेते मी याच्यामध्ये. जर आंबट असेल त्याच्या आधी थोडंसं दूध पण घालून घ्या त्याच्यामध्ये, म्हणजे मग ते व्यवस्थित लागतं चांगलं. थोडंसं मी हे याच्यात दूध घालते, कारण ते घट्ट होतं नंतर, शेंगदाण्याचं कूट आहे ना ते घट्ट होतं. हे बघा, हे अशी अशी आपली पातळ चटणी शेंगदाण्याची झालेली आहे. आणि जर हे नसेल करायचं ना तर दह्यामध्ये फक्त साखर घालायची आणि ती आणि चिमूटभर मीठ, आणि ते उपासाला चटणी तशी चालते, बाकी काही घालायचं नाही. ही तयार झाली आपली उपासाची चटणी. आपण हे केल्यामुळं कसे मस्त पलटी होतात बघा तसे, ते अजिबात चिकटत नाहीत आणि काही नाही, आणि कुरकुरीत होतात चांगले. बरेचसे तांदूळ माझे राहिले होते ना थोडे, मग ते कसे वाया घालवायचे, मग त्याचं असं सगळं मिक्स करून वडे तयार केले, म्हणजे सगळेच जण खातात आणि पदार्थही चांगला होतोय. छान मस्तपैकी वडे, साबुदाण्याचे वडे तळून झालेले आहेत. सुरुवातीला वडा सोडला ना की अजिबात त्याला हलवायचं नाही, थोड्या वेळाने एक दोन एक दोन एक मिनिटांनी साधारण नंतर मग हलवायचं ते. हे बघा किती छान झालं. मी अजून एक घाणा सोडते त्याच्यात. आणि आपले छानपैकी साबुदाणा वडे झालेले आहेत आणि कुरकुरीत झालेले आहेत. हे बघा छान आवाज येतोय त्याचा, येतोय की नाही, असं कुरकुरीत झालेले आहेत. मी फोडून पण दाखवते. हे बघा मस्तपैकी आपले वडे असे फुगलेले आहेत छानपैकी. अशा अशा पद्धतीने नवीन नवीन चांगले चांगले पदार्थ करून घरातल्यांना खायला घालायचं आणि आपणही खाऊन मस्तपैकी राहायचं. शेंगदाण्याची चटणी आणि साबुदाण्याचे वडे आणि त्यात वऱ्याचे तांदूळ घालून केलेले वडे एकदम छान लागतात आणि हे लवकर मऊ होत नाहीत बरं का, बटाटा फक्त कमी घालायचा, एकदम छान लागतो, चविष्ट लागतो. खा आणि मस्त राहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.